नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चाललं आहे हे श्री अकॅडमी फलटण चे सर्वेसर्वा श्री श्रीकांत शिवाजी साळुंके सर. आता सरांचा फार्म हाऊस आहे तो सोनवडी, तालुका फलटण, जिल्हा सातारमध्ये आहे. सरांनी मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ घेतलेला आहे, जो लावल्यानंतर अडीच ते तीन वर्षात उत्पादन चालू होतं आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, क्रॉस पॉलिनेशन जात आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ हा शाळेसाठी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी जात आहे. बारा मेला पाऊस झाल्यामुळे रोपं आपल्याला दोन वर्षाची शेतकरी बंधूंना मिळतात. बघू शकतो आपण, जाग्यावरती पेरं सुटलेली आहेत आणि ही जी रोपं आहेत क्रॉस पॉलिनेशन जात आहे. सिलेक्शन करून रोपं दिली जातात. खराब रोप वाटते ते बाजूला काढले जाते. बघू शकतो आपण. आता मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ जर म्हटलं तर लावल्यापासून आपल्याला अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होत्या. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात आपल्याला चारशे ते साडेचारशे मिली पाणी आणि त्याचबरोबर सहा ते आठ महिन्यात नारळ पाणी, नाही तोडलं तर अकरा महिन्यात खोबरं तयार होते. टू इन वन दोन्हीसाठी चालणारी ही जात आहे. आता नारळ शेती जर म्हटलं तर क्षारपड, खारपड, दलदलयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आहे. नारळ शेतीला आपल्याला एकदा लावल्यानंतर पन्नास वर्षापर्यंत उत्पादन आहे. आता श्री श्रीकांत शिवाजी साळुंके सर शेतीमध्ये आपल्याला नवीन प्रयोग करण्यासाठी सरांनी मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ हा घेतलेला आहे. या नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे ही केरळमधील क्रॉस पॉलिनेशन जात आहे आणि आपल्याला जी क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात. आज दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. जात बुटकी असल्यामुळे जमिनीपासूनच फळधारणा चालू होत्या. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी टू इन वन जात आहे. वैशिष्ट्य म्हणजे क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड संकरित जात असल्यामुळं शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात असे आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला जर बघितलं तर सोलापूर असेल, हे रोप बाजूला काढ रे, लेऊन जाणार खाली ते, कारण रोपाची उंची जास्त असली तर ते गाडीच्या बाहेर जाते, वाऱ्याला पानं फाटत असतात. त्यासाठी आपण स्वतः उभा राहून गाडी लोडिंग करत असतो. आता शेतकरी बंधूंना ही रोपं दिल्यानंतर ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावते वेळी आपल्याला सरीमध्ये जे खड्डा घ्यायचा आहे तो एक बाय एक बाय एक फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, मोठं मीठ एक किलो हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी द्यायची आहे. त्यानंतर प्रत्येक दोन महिन्याला D A P urea ring पद्धतीने देऊन मातीची भर लावायची आहे. त्याचबरोबर पाचव्या महिन्यात आपल्याला ब्ल्यू कॉपर अर्धा किलो आणि एकोणीसशे एकोणीस दोन किलो दोनशे लिटर पाणी करून प्रत्येक झाडाला मगानं ओतायचं आहे. त्याचबरोबर सहा महिन्यातून एकदा बेसल डोस, त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, मोठं मीठ एक किलो हे सर्व आपण मिक्स करून रोप रोपाला द्यायचं आहे.
आणि रोपं लावल्यानंतर आपल्याला शेतकरी बंधूंना जे नियोजन दिलेलं असतं त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. महाराष्ट्रात ज्या पाचशे बागा लागल्या त्यामध्ये सोलापूर असेल, जालना असेल, कळवण असेल, त्याचबरोबर कुरुल कामती मोहोळ असेल, कोल्हापूर जिल्ह्यात नागज, निमज अशा सर्व ठिकाणी बागा डेव्हलप झालेल्या आहेत. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानला बिल. आता मलेशियन ग्रीन डॉर्फ ही जी जात केरळमधील क्रॉस पॉलिनेशन, पाणी चवीला गोड, त्याचबरोबर आपल्याला नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात. आता ही जी रोपं आहेत, रोपं दोन वर्षाची आहेत, बघू शकतोय जाग्यावर त्याला पेरं सुटलेले आहेत. तर शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर घरपोच येतात. तीनशे पंच्याहत्तर रुपये रोपाची किंमत आहे. रोप लावण्यापासून सर्व मार्गदर्शन, सल्ला, योग्य नियोजन मिळत असतं. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.